फ्लॅटला आपल्याला रॉयल शाईनमध्ये कलर मारायचा आहे, तर तुम्ही बघून घ्या फ्लॅटची <clears throat> अगोदरची कंडिशन कशी आहे. आणि त्याचप्रमाणे हा गॅलरीचा सेक्शन आहे. फ्रंट हॉलमधलं तुम्हाला व्हिडिओ काढलेला दाखवतो आहे. सेम ॲज <clears throat> हे किचनमधलं आहे, डब्ल्यू सी. आणि हे आहे बेडरूम. कंडिशन बघून घ्या तुम्ही अगोदरची, आफ्टर बिफोरमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. त्याचप्रमाणे <clears throat> डबल पुट्टीचा हात आणि प्रायमर मारून रॉयलची शेड आपल्याला इथे पेंट करायची आहे, बघून घ्याल तुम्ही. त्याचप्रमाणे आपण प्रायमर एशियन रॉयल बेसकोट मारून घेतलं, कारण royal gilts luxury immersion shine paint आपल्याला मारायचे होते. प्रायमर मारल्यानंतर पुट्टीचा हात मारल्यानंतर ही फिनिशिंग बघू शकता तुम्ही. तुम्हाला कळेलच की नेमकं कशी काय प्रोसिजर होती ती. हे बघा, पुट्टीचा हात मारलेला आहे याच्यावरती. पुट्टीचा सिंगल हात मारून झालेला आहे, बघून घ्याल. पेंटची क्वालिटी रॉयल रॉयलमध्ये असल्यामुळे पुट्टीचा डबल हात मारावा लागतो, फिनिशिंग सुंदर येते. हे ओलं आहे त्याच्यामुळे असं दिसतंय, वाळल्यावरती व्यवस्थित दिसेल.
त्याचप्रमाणे आपण Royal Gilts luxury emulsion shine paint आपण या ठिकाणी मारलेला आहे. सगळ्यांनी पाहून घ्याल, सुंदर असं शाईन मारत आहे या पेंटला. आणि त्याचप्रमाणे कोणाला फ्लॅट कलर करायचा असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.